मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामीण भागासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन प्रवेशास सुरुवात झालेली आहे. यावर्षीपासूनच ऑनलाईन पद्धती ही संपूर्ण महाराष्ट्रभर लागू करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अगोदर महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालक कार्यालयामार्फत एक वेळापत्रक जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यानुसार कार्यक्रमसुद्धा राबवला गेला. 26 मे ते 3 जूनपर्यंत विद्यार्थ्यांनी आपले रजिस्ट्रेशन्स केले. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयाचे पसंतीक्रमसुद्धा दिले. परंतु काही अडचणी आल्यामुळे त्या वेळापत्रकामध्ये बदल झाला व 6 आणि 7 तारखेलासुद्धा ज्यांनी आपला पार्ट 2 कंप्लीट केला नसेल, कनिष्ठ महाविद्यालयांची पसंती दिली नसेल, त्यांच्याकरता पुन्हा एकदा वेबसाईट सुरू करण्यात आली आणि अशा प्रकारे अशा विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात आली आणि त्यामुळे पुढील वेळापत्रक जे आहे त्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला. आपणा सर्वांनाच माहिती आहे की 5 जूनला सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होणार होती आणि ती जाहीरसुद्धा झालेली आहे. परंतु या अलीकडच्या केलेल्या बदलामध्ये 7 जून ते 9 जून, आता नवीन तारीख आलेली आहे बघा, 7 जून ते 9 जूनमध्ये विद्यार्थ्यांना आपला काही आक्षेप असेल तर तो आक्षेप नोंदवता येईल. 7 जूनपासून 9 जूनपर्यंत आपल्या लॉग इनमध्ये जाऊन ग्रीव्हन्स रिड्रेसल नावाचं टॅब उपलब्ध असेल आणि कुणाला जर काही तक्रार असेल, काही आक्षेप असेल तर त्या माध्यमातून तो आपला आक्षेप नोंदवू शकेल. आणि अशा प्रकारे नोंदवलेल्या आक्षेपावर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय हे तपासणी करेल आणि त्या संदर्भात निर्णय घेईल. तर अगोदरची 6 आणि 7 तारीख जी होती तर त्याच्याऐवजी आता 7 ते 9 या दरम्यान ह्या आक्षेपांचं निवारण करण्यात येईल. त्यानंतर मग 11 जूनला एक अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रकाशित केल्या जाईल आणि या अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी ज्यांनी अर्ज केलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं निवड व त्यांचं वाटप हे 11 जून रोजी करण्यात येईल. आणि अशा प्रकारे व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा या माध्यमातून ज्यांना आपले प्रवेश निश्चित करायचे आहेत तर त्यांना 12 जूनपासून ते 14 जूनपर्यंत आपले प्रवेश निश्चित करता येतील.
त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना जर आपल्या पसंतीचं कनिष्ठ महाविद्यालय मिळालं असेल तर अशा कनिष्ठ महाविद्यालयाच्या बाबतीत त्यांनी proceed for admission अशा प्रकारचं एक टॅब उपलब्ध होईल आणि ते टॅब प्रेस करायचं आहे. वेबसाईटवर आपली कागदपत्र अपलोड करायची आहेत आणि संबंधित कॉलेजमध्ये जाऊन आपल्या कागदपत्रांची, मूळ कागदपत्रांची तपासणी करून घ्यायची आहे व आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. 12 जूनपासून तर 14 जूनपर्यंत ही प्रक्रिया चालेल. त्यानंतर 17 जूनला शिक्षण उपसंचालक कार्यालय जे आहे तर ती विभागीय समिती जी आहे तर ती पुन्हा गुणवत्ता यादी जी आहे त्या गुणवत्ता यादीची फेर तपासणी करेल. आणि कारण आता व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा आणि अल्पसंख्याक कोटाचे ॲडमिशन्स आटोपलेले असतील आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा परीक्षण करून 26 जूनला अंतिम गुणवत्ता यादी लागेल आणि या अंतिम गुणवत्ता यादीच्या द्वारे विद्यार्थ्यांना आपले प्रवेश करायचे आहे. तर आपल्या लॉग इनमध्ये विद्यार्थ्यांना 26 जूनला हे माहिती पडेल की त्याचा प्रवेश नेमका कोणत्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या लॉग इनमध्ये सुद्धा अशा प्रकारची यादी येईल की त्यांच्याकडे कोणते विद्यार्थी प्रवेशाकरता येणार आहेत आणि फेरीनिहाय कट ऑफसुद्धा वेब पोर्टलवर जाहीर करण्यात येणार आहे. तर 26 जूनला चार बाबी घडणार आहेत. एक आहे प्रवेश फेरीसाठी उमावी निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होईल. दुसरं म्हणजे विद्यार्थी आपल्या लॉग इनमध्ये आपल्याला कोणतं कनिष्ठ महाविद्यालय मिळालेलं आहे ते बघू शकेल. कनिष्ठ महाविद्यालय आपल्याकडे कोणते विद्यार्थी प्रवेशासाठी येणार आहेत तर त्याची यादी बघू शकतील आपल्या लॉग इनमध्ये जाऊन. आणि त्यानंतर फेरीनिहाय कट ऑफ यादी वेब पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या बाबी आटोपल्यानंतर 27 जूनपासून ते 3 जुलैपर्यंत, 27 जून 2025 ते 3 जुलै 2025पर्यंत विद्यार्थ्यांना जर त्यांच्या पसंतीनुसार त्यांना आवडल्यास जर कनिष्ठ महाविद्यालय मिळालेलं असेल, तेच कनिष्ठ महाविद्यालय मिळाले असेल तर अशा प्रसंगी ते proceed for admission button press करून, टॅब प्रेस करून आपली डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते आपल्या लॉग इनमध्ये जाऊन अपलोड करतील. त्यानंतर ते संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाकडे जाऊन तिथे आपल्या मूळ दस्तऐवजाची पडताळणी करून घेतील व त्यानंतर जी काही फी असेल, जे काही शुल्क आहे ते शुल्क भरून आपला प्रवेश निश्चित करतील. तर अशा प्रकारे 27 जूनपासून 3 जुलैपर्यंत अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया या ॲडमिशन्सच्या बाबतीत, प्रवेशांच्या संदर्भात आहे. ती विद्यार्थ्याने प्रोसीड फॉर ॲडमिशन बटन दाबायचं आहे. त्यानंतर आपली कागदपत्र अपलोड करायची आहेत.
संबंधित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जाऊन कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे व आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर त्याच्या पसंतीचं कनिष्ठ महाविद्यालय मिळालं नसेल तर तो पुढील फेरीमध्ये पुन्हा सहभागी होऊ शकतो. परंतु त्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर पहिल्या पसंतीचं महाविद्यालय मिळालेलं आहे, कनिष्ठ महाविद्यालय मिळालेलं आहे, परंतु त्याला जर प्रवेश घ्यायचा नसेल तर त्यांनी जर प्रवेश घेतला नाही तर अशा विद्यार्थ्याला पुढील फेरीमध्ये समाविष्ट होता येणार नाही. म्हणजे 1 ते 4 राऊंड जे आहेत तर त्या राऊंडमध्ये त्याला समाविष्ट होणार येणार नाही. तर त्यानंतरचा जो ओपन फॉर ऑल राऊंड जो आहे तर त्यामध्ये त्याला प्रवेश मिळेल. त्याचप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतलेला आहे आणि त्याला तो प्रवेश रद्द करायचा आहे तर अशा प्रसंगी तो विद्यार्थी एक विनंती अर्ज देऊन आपला प्रवेश रद्द करेल, परंतु त्याला सुद्धा पुन्हा 1 ते 4 राऊंडमध्ये खेळता येणार नाही, म्हणजेच त्याला सहभागी होता येणार नाही आणि त्याला मग ओपन फॉर ऑल राऊंड जो आहे तर त्यामध्ये समाविष्ट होता येईल. तर अशा प्रकारे ही जी प्रवेश प्रक्रिया आहे यामध्ये कनिष्ठ महाविद्यालय जे आहेत तर कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा आपल्याकडे जे प्रवेश झालेले आहेत त्याची नोंदणी या दरम्यान वेबसाईटवर करतील आणि ज्यांनी प्रवेश घेतले नाही तर त्या संदर्भात सुद्धा माहिती देतील. आणि त्यानंतर 5 जुलैला फेरी क्रमांक 2 साठी रिक्त जागांची कोटानिहाय यादी जाहीर केल्या जाईल. तर अशा प्रकारे ही प्रक्रिया राबवल्या जाईल. लक्षात ठेवायचं आहे की 11 जूनला अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्याद्वारे 12 जून ते 14 जूनच्या दरम्यान व्यवस्थापन कोटा, त्यानंतर संस्थांतर्गत कोटा व अल्पसंख्याक कोटा याद्वारे विद्यार्थ्यांना आपल्या ॲडमिशन्स करायचे आहेत. त्यानंतर 17 जूनला पुन्हा एकदा यादी रिव्हाइज केल्या जाईल आणि विभागीय समितीद्वारे त्याचं परीक्षण केलं जाईल. त्यानंतर 26 जूनला अंतिम गुणवत्ता यादी जी येईल त्याद्वारे 27 जूनपासून ते 3 जुलैपर्यंत विद्यार्थ्यांना संबंधित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपले प्रवेश निश्चित करायचे आहेत. कोणी चुकायचं नाही, कारण यामधून जर आपण बाद झालो तर अनेक अडचणी येतील. म्हणून सर्व बाबी बारकाईने जाणून घेऊन आपले प्रवेश निश्चित करायचे. प्रथम पसंतीचं जर कॉलेज मिळालं असेल तर तिथे आपण प्रवेश निश्चित करणं आवश्यक आहे. नाही केल्यास आपल्याला 4 फेरीपर्यंत पुन्हा समाविष्ट होता येणार नाही आणि ओपन फॉर ऑल राऊंडमध्ये मग जे कनिष्ठ महाविद्यालय मिळेल त्यामध्ये प्रवेश घ्यावा लागेल. परंतु दुसऱ्या पसंती क्रमापासून जर आपल्याला कनिष्ठ महाविद्यालय मिळालं असेल तर अशा प्रसंगी आपण पुढची फेरी खेळू शकतो, पुढच्या फेरीमध्ये आपली नोंद करू शकतो. तर 5 जुलैला, 3 जुलै झाल्यानंतर 5 जुलैला कोटानिहाय पुन्हा रिक्त जागांची यादी लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या फेरीची सुरुवात होईल. तर या सर्व बाबींची सर्वांनी दखल घ्यावी आणि आपले प्रवेश निश्चित करावे. धन्यवाद.